ऐन पावसाळ्यामध्ये सुरू असलेली विकास कामं, अपूर्ण खोदकाम आणि रस्त्यांची कामं यामुळे नागपूरकर सध्या त्रस्त झालेले आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. प्रशासन मात्र याकडे बिलकुल लक्ष देत नाहीये आणि त्यामुळे मनपाचे सर्व दावे फोल ठरल्याचं दिसून येतंय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहूयात.
Nagpur आत पावसाळा सुरू झाला आहे आणि विकास कामं जे अर्धवट झालं आहे त्याचा थेट फटका सर्वसामान्यांना बसतोय. आपण बघू शकतो हे थेट चित्र Nagpur आतील गणेशपेठ बस स्टँड परिसरातील आहे, जिथून बाहेरगावी जाणाऱ्या बसेस सुटतात तिथला हा संपूर्ण परिसर आहे. अर्धवट विकास कामं करण्यात आलेली आहे, रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. प्रचंड अशी वाहतूक कोंडी या चौकात संध्याकाळच्या सुमारास असते आणि प्रचंड त्रास सर्वसामान्य नागरिकांना होताना दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ Nagpur आतील याच चौकात नव्हे तर अनेक चौकांमध्ये असे अर्धवट विकास कार्य विकास कामे करण्यात आली आहे आणि त्याचा थेट फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. रस्त्यांची अनेक ठिकाणी अर्धवट विकास कामांमुळे रस्त्यांची चाळण झालेली आहे. दुचाकी चालवताना अक्षरशः कसरत अशी सर्वसामान्य नागरिकांना करावी लागते आणि प्रचंड अशा वाहतूक कोंडीचा सामना सुद्धा अनेक वेळा सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतोय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.